Shivanjali, काय सांगशील त्या लोकांना ज्या लोकांना आयुष्यामध्ये हरल्यासारखं वाटतं, पुन्हा नव्याने उभं राहण्याची भीती वाटते किंवा संकटांना सामोरे जाण्याची त्यांच्यामध्ये हिंमत नसते, अशा लोकांना तू काय सांगशील?
खूप छान प्रश्न आहे. मला असं वाटतं की ज्या लोकांना हरल्यासारखं वाटतं, आयुष्यात पुन्हा उभं राहण्याची भीती वाटते, संकटांचा सामना करण्याची त्यांची जी क्षमता आहे ती कमी होते, त्या लोकांना माझं एकच सांगणं आहे. जेव्हा तुमच्यावर अशी वेळ येते तेव्हा एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस, आठवडा, महिनाभर तुम्ही अंथरुणात पडून राहता, पण तुमच्या या गोष्टीचा कोणावर काही परिणाम होतो का? कोणी तुमच्या मदतीला धावून येतं का? तुम्ही तिथे का आहात हा तरी प्रश्न कोणाला पडतो का? तर या सगळ्याचं उत्तर नाही असेल, बरोबर ना मित्रांनो? कारण शेवटी तुम्हालाच उभं राहायचंय, शेवटी तुमची लढाई तुम्हालाच लढायची आहे. तर त्या लढाईला तुमच्या उभं राहण्याला वेळ का लावली पाहिजे? कारण मला असं वाटतं की आपण थांबलं नाही पाहिजे, क्षणिक ब्रेक घेतला पाहिजे, पण चालणं जे आहे ना ते सतत चालूच ठेवलं पाहिजे. म्हणून मित्रांनो, यावरून एक छोटंसं उदाहरण द्यावंसं वाटतं. जेव्हा जे धावपटू असतात ना, त्या धावपटूंना जेव्हा इजा होते किंवा ते धावपटू जेव्हा पळू शकत नाही, अशा वेळी ते काय करतात, ते मैदानावर येण्याचं थांबवत नाही, ते मैदानावर येतात. जे धावपटू 5-5 का 10-10 किलोमीटर रन करत असतात ते त्यावेळी तेवढं नाही पळत, पण ते ब्रेक न घेता स्लो जॉग करतात. म्हणजे त्यांची जी एखाद्या गोष्टीचं सातत्य आहे ना, त्या सातत्य ते कंटिन्यू करत राहतात. म्हणून मित्रांनो, मला एक सांगायचंय, तुमच्या आयुष्यात अशी कितीतरी वादळे जरी आली असतील ना, तरी थांबू नका, क्षणिक ब्रेक घ्या, पण चालत राहा. धन्यवाद. मी तुमची Shivanjalii Mungase.